छ्त्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की दोषी आरोपींना अटक. दोषी.
मालवण येथे छत्रपती शिवरायांचा पुतळा जो की डिसेंबर दोन हजार तेवीसला दहा महिन्या आठ महिने झाले उभा केलेला होता, त्या पुतळ्याचं उद्घाटन दस्तूर खुद्द भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं होतं. राज्य सरकारने हा पुतळा उभा केला होता निवडणुकीच्या तोंडावर घाई गडबडीत. ह्या पुतळ्याचं डिझाईन, ह्या पुतळ्याची क्वालिटी निकृष्ट दर्जाची केली होती. त्याच्यामुळे काल हा पुतळा पडला आणि महाराष्ट्रातील, देशातील तमाम शिवप्रेमींच्या भावना प्रचंड प्रमाणात दुखावलेल्या आहेत. आणि राज्य सरकारने थातूर मातूर कारण देऊन की वेगाचा वारा होता किंवा आर्द्रता होती, तर मुंबईमध्ये आर्द्रता असते, कोकणात आर्द्रता असते, शेकडो वर्षापासून तिथं महाराजांचे पुतळे उभे आहेत, जगभरात पुतळे उभे असतात, पण असा पुतळा कुठे पडल्याची घटना कधी भारतात घडली नव्हती. आणि राज्य सरकारने अतिशय नालायकपणे ही जबाबदारी नौदलाची आहे, त्यांच्याकडे देखरेखसाठी आम्ही हा पुतळा सुपूर्द केलता असं थातूर मातूर कारण देत आहेत. परंतु पुतळा उभा करताना श्रेय घ्यायला मात्र राज्य सरकार आणि देशाचे पंतप्रधान या ठिकाणी आले होते. आणि आता पुतळा पडल्यानंतर नौदलावर जबाबदारी झटकण्याचं निर्लज्जपणे काम करतायत. याचा संताप या धाराशिव शहरामध्ये सर्व शिवप्रेमीतून व्यक्त होत आहे. आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्यामार्फत या सरकारचा तीव्र निषेध करून तात्काळ दोषींवर कारवाई करावी याबाबत.